नमस्कार, Raje For Life या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. बाळाजी आवजी चिटणीस यांच्यावरच्या गोष्टीचा पहिला भाग तुम्हाला आवडला का? अजूनपर्यंत बघितला नाही? डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्यावर नक्की क्लिक करा. आज आपण याच गोष्टीचा दुसरा भाग बघणार आहोत. Chinmay Kelkar सादर करणार आहेत. आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अशाच अनेक उत्कंठावर्धक गोष्टी ऐकण्यासाठी, बघण्यासाठी Raje For Life या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांबरोबर पण शेअर करा.
नमस्कार. दुसऱ्या भागाच्या गोष्टीला मी थोड्याच वेळात सुरुवात करणार आहे. बाळाजी आवजी चिटणीसांचा हजरजबाबीपणा, चतुराई आणि त्यांच्या अंगचं कौशल्य, त्यांचे स्किल्स हे याचा कसा उपयोग झाला आणि नेमकं काय घडलं त्यामुळे त्यांना शाबासकी मिळाली, बक्षिसी मिळाली, ते आपण या भागामध्ये पाहणार आहोत. हा गोष्टीचा मुख्य भाग आहे. आणि शिवाजी महाराजांनी आपण निवडलेला माणूस योग्यच आहे याची त्यांना कशी खात्री पटली याबद्दलही या भागामध्ये आपल्याला कळणार आहे. तर फार वेळ घालवत नाही, थोड्याच वेळात सुरू करतोय बाळाजी आवजी चिटणीसचा भाग दुसरा. महाराजांनी अनेक प्रकारचे व्यवहार, पत्रव्यवहार केले. इकडे शाहिस्तेखानाला मात केली शाहिस्तेखानावर आणि पुढच्या सगळ्या मोहिमा सुरू केल्या. त्यावेळी घडलेल्या गोष्टीला बरेच दिवस झाले होते. ती दोन्ही पत्र महाराजांनी वाचली होती, त्याला अनेक काळ लोटला होता. मध्ये खूप काही घडलं होतं. महाराज अतिशय बिझी होते त्यांच्या त्यांच्या लढायांमध्ये, एकामागून एक लढाया लढत होते, एकामागून एक विजय मिळवत होते. आणि एक दिवशी महाराजांची नजर राजापूरवर वळली. त्यांच्या डोक्यात सारखे तोफांचे आवाज घुमत होते, कारण सिद्धी जोहरने जेव्हा वेढा घातला होता पन्हाळ्याला, त्यावेळी ज्या तोफा वापरल्या गेल्या होत्या त्या इंग्रजांच्या होत्या आणि ते इंग्रज हे राजापूरचे इंग्रज होते. राजापूरची वखार जे सांभाळत होते ते हे इंग्रज होते. त्यांना धडा शिकवायचा असं शिवाजी महाराजांनी ठरवलं आणि त्यांचं मन त्यामुळे अतिशय अशांत होतं, शांत नव्हते ते. त्यांना राजापूरमध्ये घुसून त्या वखारीवर हल्ला करण्याचं त्यांच्या मनामध्ये चाललं होतं.
मध्यरात्रीची वेळ, सगळीकडे शांतता पसरली होती. राजापूरकरांच्या कोटावर पहारेकरांचा पहारा होता. इंग्रजांच्या वखारीत त्यांचे गार्ड्स खांद्यावर बंदुका टाकून पहारा करत होते. गावातल्या रस्त्यावरही सामसूम होती. क्वचित एखाद्या आळीतून कुत्र्याचं भुंकणं उमटत होतं, तर क्वचित एखाद्या घरातून तान्या मुलाच्या रडण्याचा आवाज येत होता. आणि एकदम वळवाचा पाऊस यावा आणि सक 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 गारा पडाव्या तशी महाराजांची फौज अचानकपणे खाडखाड टापा उडवत राजापुरात घुसली. महाराज आणि त्यांचे 4000 घोडेस्वार राजापुरावर कड्यासारखे कोसळले. राजापूरच्या शाही ठाणेदाराला, मोठ्या मोठ्या सावकारांना, प्रत्यक्ष इंग्रजांनाही कल्पना नव्हती. महाराजांनी सुभेदाराला गिरफ्तार केलं आणि कोटाचा कब्जा घेतला. सगळी माणसं शत्रुपक्षाची अटक झाली होती त्यांना आणि सगळे कैदी ते एका बाजूला उभे होते. दुसरीकडे महाराजांचे सैनिक हे शहरामध्ये घुसले होते आणि त्यांनी शहरामध्ये आता आपले म्हणजे लूट करायला सुरुवात केली होती. अनेक वाड्यांना आगी लागल्या होत्या. शहरभर मराठ्यांनी धुमाकूळ मांडला होता. पण महाराजांनी जो हुकूम दिला होता त्याचं उल्लंघन मात्र कोणी करत नव्हतं. म्हणजे उदाहरणार्थ बायकांना, मुलांना कोणी त्रास देत नव्हतं. ज्यांनी ज्यांनी स्वराज्याला विरोध केला होता, ज्यांनी ज्यांनी शिवाजी महाराजांना विरोध केला होता, शिवाजी महाराजांच्या फौजांना जे जे विरोध करत होते ते लोक आणि ज्यांच्याकडे खूप पैसा होता असे लोक यांना शिवाजी महाराजांचे सैनिक धरत होते. इकडे याच राजापुरामध्ये आपले रखमाबाई, विसाजी पंत आणि बाळाजी आवजी हे राहत होते. रखमाबाई श्यामजीला म्हणजे बाळाजीच्या भावाला घेऊन ओटीवर बसल्या होत्या. त्या तर खूप घाबरलेल्या होत्या आणि विसाजी पंतही अतिशय घाबरून गेले होते. त्या काळी अशा फौजा आत शिरल्या की घाबरायला व्हायचं, कारण कुठल्या क्षणी आपल्यावर धाड पडेल, कुठल्या क्षणी आपण धरले जाऊ हे कळत नसायचं. आणि शिवाजी जरी आला होता, शिवाजीबद्दल जरी चांगल्या गोष्टी ऐकल्या होत्या, तरीही प्रत्यक्ष शिवाजीला कोणी पाहिलं नव्हतं. त्यामुळे फौजा आत शिरल्यात, घोडे आत शिरलेत आणि ते सशस्त्र आत शिरलेत, तलवारींसकट आत शिरलेत म्हटल्यावर सगळ्यांची पाचावर धारण बसली. एकदम मध्येच खाडखाड टापा वाजवत घोडेस्वार दौडत गेल्याचं ऐकू येत होतं. या अशा भीतीदायक धाकधुकीत चिंताक्रांत मनस्थितीत एक एक क्षण जात होता.
एवढ्यात ठक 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 विसाजी पंतांच्या वाड्याच्या दारावर खूप जोराने तलवारीच्या मुठी आणि दरवाजाची कडी वाजायला लागली. हाका ऐकू यायला लागल्या. आली धाड. रखमाबाई एकदम ओरडल्या, बाळा! घरातले सगळेजण घाबरले. बाळाजी आपल्या मामापाशी गेला. दरवाजा जोरानं वाजत होता. मामा दरवाजापाशी आले. त्यांचं सर्वांग थरथरत होतं. कोण आहे, कोण पाहिजे? मामाने मोठ्याने विचारलं. आधी दरवाजा उघडा, उघडा, दरवाजा उघडा. रखमाबाईंनी श्यामला जवळ घेतलं. त्या रडू लागल्या. दरवाजा उघडणं भाग होतं. मामांनी आणि बाळाजीनं अडसर लोटला, कड्या काढल्या, धडाडकन धडक बसून दरवाजा उघडला गेला. मामा आणि बाळाजी दचकून मागे हटले. एकदम 4-5 ढाल तलवार घेतलेले लोक आणि एक साधा इसम आत घुसले. चला आमच्या संग, तुम्हासनी किल्ल्यात यायचा हुकूम झालाय, चला, त्या माणसांनी सांगितलं. आणि बाळाजीला घेऊन ते तलवारी हातात घेतलेले लोक बाहेर पडले. रखमाबाईला कळेना. रखमाबाईला आपल्या नवऱ्याबरोबर झालेला प्रसंग पुन्हा आठवला. मामाही गोंधळून गेले. बाळाजीला घेऊन ढालायत किल्ल्यात शिरले. त्यांना महाराजांपुढे नेण्यात आलं. ज्या क्षणाची गेल्या इतक्या वर्षापासून बाळाजी वाट पाहत होते, शिवाजीला भेटण्याची त्यांना उत्सुकता होती, त्यासाठी त्यांना पत्र पाठवलं होतं. त्या पत्रालाही अनेक दिवस झाले होते. आज तो क्षण आला होता आणि इतक्या विचित्र परिस्थितीत आला होता. आता काय घडणार आहे? महाराज एका विस्तीर्ण सोफ्यात चाफेखणात उंच गादीवर लोडाशी बसले होते. त्यांच्यापुढे निरनिराळ्या धनदौलतीचे ढीकच्या ढीक पडले होते, जे मराठी सैनिकांनी राजापूरमधनं आणून त्यांच्यापुढे ओतले होते. मराठी शिपायांची सारखी ये जा चालू होती. महाराजांच्या अवतीभोवती कारकून, मावळे, हुजरे उभे होते. एवढ्यात या ढालाईतांबरोबर म्हणजे तलवारधारी लोकांबरोबर सोप्याच्या पायऱ्या चढून बाळाजी वर आला. सैनिकांनी मुजरा करत करत महाराजांपुढे ते गेले आणि बाजूला जाऊन उभे राहिले. आता समोर उभा होता तो एकटा बाळाजी. त्यांनी महाराजांकडे पाहिलं आणि पायावर डोकंच ठेवलं. हा तो शिवाजी ज्याची इतकी वर्ष आपण वाट पाहत होतो, ज्याला भेटण्यासाठी आपण इतके आतुर होतो, तो हा शिवाजी. शिवाजी महाराजांनी त्याला उठवलं, समोर उभं केलं. आपलं नाव बाळाजी आवजी चित्रे.
कमरेच्या शेल्यातून महाराजांनी एक पत्र काढलं आणि ते पुढे करत विचारलं, हे पत्र आपलं? हुजऱ्याच्या हाती महाराजांनी पत्र दिलं. हुजऱ्याने त्या बाळाजीला दिलं. हो महाराज. आणि आता महाराज पुढे काही बोलणार इतक्यात, महाराज दया करा, महाराज भिक्षा मागते, एवढा माझा पोर मला परत द्यावो, 7 जन्म आपले ऋण विसरणार नाही, बहीण आहे मी तुमची, दया करा, असं म्हणत रखमाबाई धावत रडत सैनिकांचा विरोध न जुमानता त्यांना ढकलत शिवाजी महाराजांपुढे पोचली आणि तिने शिवाजी महाराजांचे पाय धरले. अक्का, महाराजांच्या शब्दांनी रखमाबाईंना बरं वाटलं. त्या ताडकन उठल्या, त्यांनी महाराजांना नमस्कार केला. नाही अक्का, धाकट्या भावाला मोठ्या बहिणीला नमस्कार करायची रीत आम्हा मराठी लोकांमध्ये नाही. अक्का, तुमच्या मुलाला आम्ही मारणार नाही, त्याला आम्ही आमच्या पदरी ठेवणार आहोत, म्हणजे नोकरीवर ठेवणार आहोत, असं शिवाजी महाराजांनी म्हटल्याबरोबर रखमाबाईला धक्का बसला. आजपर्यंत असा अनुभवच आला नव्हता की हल्ला झालाय, आपल्याला पकडलं गेलंय आणि केवळ जीव घेणार नाहीये तसं नाही, तर कुणीतरी त्यांना मान देणार आहे असं पहिल्यांदा घडत होतं. रखमाबाईनं पुन्हा एकदा जमिनीवर मस्तक ठेवलं. पंत, महाराजांनी मान वळवून पंतांना खूण केली. लगेच एका ताटामध्ये लुगडी, चोळी आणि 100 मोहरा घेऊन कारकुनांना पंतांजवळ ताट दिलं. मामांना म्हणजे बाळाजी आवजीच्या मामांना अतिशय आनंद झाला होता, त्यांना भरून आलं होतं, ते रडायला लागले. अक्का, आता बाळाजीची काळजी थोडी सुद्धा करू नका, महाराजांनी रखमाबाईंची समजूत घातली. देव देव म्हणतात तो हाच असावा. हे नराधम आपला मुलगा नेणार म्हणून हंबरडा फोडत आलेली रखमाबाई प्रत्यक्ष पाहते तर काय, बाळाजी आवजीचा सन्मानच होत होता. तेवढ्यात महाराजांचं लक्ष विसाजी पंतांकडे गेलं. आपण कोण? महाराजांना मुजरा करत मामा म्हणाले, मी या मुलाचा मामा विसाजी शंकर तुंगारे. लगेच कारकुनांनी त्यांचाही सत्कार केला, त्यांना मोहरांनी भरलेलं तबक दिलं. राजापूरच्या या लुटीत सोन्या नाण्याशिवाय एक अत्यंत मौल्यवान नाही एक अमोल हिरा महाराजांना सापडला, ज्याचं नाव बाळाजी आवजी चित्रे. बाळाजी अत्यंत चुणचुणीत, चतुर आणि अफाट स्मरणशक्ती लाभलेला मुलगा आहे त्यांच्या लक्षात आलं होतं. बाळाजीचं बोलणं सुद्धा मृदू लाघवी असायचं. हळूहळू तो आता सरकारी कचेरीमध्ये म्हणजे महाराजांच्या ऑफिसमध्ये काम करायला लागला. त्याचं कसब महाराजांच्या ध्यानात आधीही आलंच होतं, आता ते आणखी यायला लागलं. नुसतं अक्षर नाही, त्याची बुद्धीही तेवढीच तीक्ष्ण आहे, तल्लख आहे आणि सुंदर आहे असं त्यांना कळलं.
महाराज बाहेरच्या मुलखामध्ये सैन्याबरोबर लढाईवर गेलेले असताना ही इथली ते जिथे राहायचे तिथली कचेरी सांभाळणं असं काम बाळाजी आवजीकडे मोठ्या विश्वासाने महाराजांनी सोपवलं होतं. महाराजांना स्वतःला विश्रांती काय ती माहितीच नव्हती. ते सतत मोहिमांवर असायचे. स्वराज्याचा संसार समृद्ध आणि समर्थ करण्यासाठी ते खूप कष्ट करत होते. थांबत नव्हते, थकत नव्हते, वाकत नव्हते. शेकडो प्लॅन्स तयार असायचे. ते प्लॅन्स कसे एक्झिक्यूट करायचे याच्याबद्दल चर्चा असायच्या, विचार असायचा आणि ताबडतोब उठून तो प्लॅन यशस्वी करण्यासाठी ते घोड्यावर बसून मोहिमांवर निघून जायचे. महाराजांचं चिटणीस होणं हे काही सोपं काम नव्हतं. त्यांना सतत महाराजांबरोबर सावलीसारखं त्यांच्या मागे राहायला लागायचं. ते काय बोलतायत, ते काय सांगतायत, ते कुणाला काय सांगतायत, ते त्यांच्या मनात काय विचार चाललेत, सगळ्याचा विचार करायला लागायचा. आयुष्यातले अत्यंत परीक्षा घेणारे क्षण किंवा घटना म्हणजे शाहिस्तेखानाची मोहीम, सुरतेवरची स्वारी, मिर्झाराजे जयसिंगापुढे नमतं घेऊन त्याच्याशी एक तह करणं, आग्रा प्रकरण, तिथून निसटून स्वराज्यात परत आल्यानंतर पुन्हा मोहिमा, अशा सगळ्या वादळी तडाख्यांना तोंड देत देत मोगल, आदिलशहा, कुतुबशहा, इंग्रज, डच, पोर्तुगीज, सिद्धी आणि आपलीच मराठीच माणसं काही जी शिवाजी महाराजांच्या विरोधात अनेक काळ उभी होती त्यातलेच बाजी घोरपडेंसारखे लोक, अशा अनेकांच्या कटकारस्थानांना तोंड देत देत साल्हेर मुल्हेरपर्यंत म्हणजे नाशिकच्या टोकापर्यंत एकीकडे मुसंडी मारत आणि दुसरीकडे पन्हाळा कोंढाणा यासारखे म्हणजे पुणे कोल्हापूर पर्यंत आणि कधी कधी किनारपट्टीपर्यंतही मोहिमा राबवत राबवत आणि आपले अनेक किल्ले स्वराज्यात मिळवत आपली पॉवर वाढवत वाढवत शिवाजी महाराज स्वराज्य वाढवत होते. आणि या सगळ्या वेळी महाराजांबरोबर होते ते म्हणजे बाळाजी आवजी चिटणीस. हळूहळू शिवाजी महाराजांना एक स्थैर्य, एक एस्टॅब्लिश्ड राज्य असल्याचा फील यायला लागला आणि तो त्यांच्यापेक्षा त्यांच्या सहकार्यांना यायला लागला. आणि मग सगळेजण म्हणायला लागले, बाळाजी आवजीने तर महाराजांना अनेक वेळा विनवणी केली की महाराज, आता या महाराष्ट्राच्या राज्याला एक राजा मिळालाय हे तुम्ही जाहीर करा ऑफिशियली. एक सिंहासन असायला हवं आणि त्या सिंहासनावर तुम्ही आता बसायला हवं, त्यासाठी तुमचा राज्याभिषेक होणं गरजेचं आहे. आणि मग रायगडावर महाराजांच्या राज्याभिषेकाची सिद्धता सुरू झाली. सगळेजण उत्साहाने आपापली कामं करत होते. इकडे चिटणीसांची मात्र फारच धावपळ उडत होती. कधी कधी कामाची इतकी बरसात व्हायची की धड त्यांना जेवण घ्यायला फुरसत नसे. कधी कधी रात्र रात्र जागून ते खलिते संपत असत. असा सगळा रामरगाडा सुरू होता. ही कामं उरकता उरकता चिटणीसांना श्वास घ्यायला वेळ मिळायचा नाही.
एक दिवस महाराजांनी बाळाजी आवजी चिटणीसांना सकाळी सकाळी सदरेवर एक महत्वाचा पत्राचा मजकूर सांगितला. पत्र पाठवायचं होतं तळकोकणातल्या एका सुभेदाराला. महाराजांनी घाईघाईने हा मजकूर सांगितला आणि म्हटले की चिटणीस, पत्र लिहून तयार ठेवा. आज्ञा सरकार, पत्र लिहून ठेवतो. चिटणीसांनी महाराजांना ग्वाही दिली आणि बाळाजी आवजी इतर कामं बघायला लागले. आज तर कामांची एवढी गर्दी उसळली होती. कारकून, हुजरे, लष्करी आणि मुलकी अधिकारी सगळीकडे बाळाजी आवजी चिटणीसांची दिवसभर धावपळ सुरू होती. पत्राच्या थैल्या येत होत्या. बाळाजी एक एक थैली उघडून महाराजांना पत्र वाचून दाखवत होते. मग महाराज त्यावर काही हुकूम द्यायचे, तो ऐकून घेत होते. दुसरं पत्र वाचून दाखवत होते. असं करत करत रात्र झाली. भोजन वगैरे संपून बाळाजी आवजी पुन्हा सदरेवर हजर झाले. महाराज रोज सगळं काम संपून जेवण झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्या कचेरीत म्हणजे ऑफिसमध्ये येत असत. त्यावेळी तिथे कोणी नसायचं, फक्त बाळाजी आवजी चिटणीस आणि अगदीच कोणाची गरज पडली तर एखादा आणखी माणूस असायचा, हेर वगैरे म्हणजे डिटेक्टिव्ह. त्याही दिवशी महाराज असेच सदरेवर आले आणि बसले. थोड्या दूरवर एक मशालजी मशाल घेऊन उभा होता. महाराजांनी चौकशी केली की काय आज नवीन कोणी बातमी, कोणाची महत्वाचं काही काम, राहिलेल्या काही गोष्टी. त्या बाळाजी आवजींनी सांगितलं की नाही महाराज, आज काही तसं विशेष नाही आहे, आज सगळी कामं संध्याकाळी संपली आहेत. हे ऐकल्याबरोबर शिवाजी महाराजांना एकदम आठवण झाली आणि त्यांनी चुटकी वाजून विचारलं, चिटणीस, आज सकाळी आम्ही तुम्हाला एक पत्र लिहावयास सांगितलं होतं कोकणातील जीवाजी विनायक सुभेदार यांना, लिहिलं का? आणि खरंच बाळाजी आवजी चिटणीस पत्र लिहायला चक्क विसरले होते. दिवसभराच्या कामामुळे, दिवसभराच्या बिझी असल्यामुळे, ऑक्युपाईड असल्यामुळे त्यांची पत्र लिहिण्याची आठवण मनातनं विसरून गेले होते ते. आणि महाराजांनी अचानक प्रश्न विचारला की चिटणीस, पत्र लिहून झालं का? आता आली का पंचायत? हो म्हणावं तर पत्र लिहिलेलं नव्हतं, नाही म्हणावं तर कसं? महाराजांच्या प्रश्नाला नाही उत्तर देणं हे चिटणीसांना शोभेल का? आता त्यांचं मन त्यांना खायला लागलं. ते क्षणभर गोंधळले, पण लगेचच त्यांना वाटलं की हो म्हणावं, कारण पत्र तर उद्या सकाळी जायचं आहे, तेव्हा तोपर्यंत ते लिहून पूर्ण करता येईल. बाळाजींनी एक क्षण घेतला आणि ते म्हणाले, हो महाराज, पत्र लिहून तयार आहे. ते ऐकल्याबरोबर महाराज म्हणाले, वाचा. आता काय वाचा? पत्रच जिथे लिहिलेलं नाही तिथे वाचायचं काय? कपाळ. बाळाजी आवजीची मनातल्या मनात तारांबळ उडाली, पण त्यांनी अवधान राखलं आणि आपल्या बैठकीवरच्या कलमदानाच्या पेटीतून एक कोरा कागद काढला आणि तोंडापुढे धरला. तेवढ्यात बाळाजी आवजी चिटणीस आता पत्र वाचणार हे पाहून दारातला मशालजी जवळ आला आणि त्यानं मशालीचा बुधला नीट धरला, ते पत्र नीट दिसावं म्हणून, कारण त्याकडे काही वीज नव्हती. बाळाजीच्या शेजारीच तो उभा राहिला. बाळाजी आवजी पत्र वाचू लागला.
त्यांनी एक मजकूर एक अक्षरही न अडखळता सफाईने वाचायला सुरुवात केली. बाळाजी पत्र वाचत होता. एका पुढे एक वाक्य तो जरा जरा बोलत होता आणि महाराज ते ऐकून वा वा चिटणीस फार उत्तम, हा फारच छान, हा वा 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 अगदी अतिउत्तम अशी दाद देत मधून मधून बोलत होते. तेवढ्यात मशालजीचं लक्ष सहजपणे बाळाजी आवजी वाचत असलेल्या पत्राकडे गेलं. त्यानं जरा पुढे येऊन वाकून पाहिलं तर काय, पत्र कोरं होतं. एक अक्षरही त्या कागदावर उमटलेलं नव्हतं. कसं असणार? मग बाळाजी आवजींनी पत्र लिहिलंच नव्हतं. त्यांच्या डोक्यातून, त्यांच्या आठवणीतून ते गेलं होतं. आणि ऐनवेळी शिवाजी महाराजांना ते हे कोरं पत्र त्यांच्या डोक्यात जसं होतं तसं वाचून दाखवत होते. मशालजीला हसू फुटलं आणि बाळाजी चपापले. पण इतका गंभीर विषय चाललेला असताना तो मशालवाला हसतोय ही गोष्ट महाराजांना मात्र खटकली. त्यांची नजर खरकन मशालजीवर गेली आणि त्यांनी दटावलेल्या नजरेनं मशालजीला विचारलं, काय झालं? तो मशालजी चपापला आणि म्हणाला, जी जी काही नाही महाराज, असं म्हणून तो मुकाट्याने गंभीरपणे मशाल धरून उभा राहिला. बाळाजी आवजींनी आवंढा गिळला आणि बाकीचं मजकूर वाचायला सुरुवात केली. पुन्हा एकदा कुठेही न अडखळता न चुकता महाराजांनी सकाळी सांगितलेला मजकूर आपली भर घालून बाळाजी सफाईदारपणे वाचत राहिले. मशालवाला मात्र डोळे फाड फाडून त्या कोऱ्या कागदाकडे पाहत होता. पत्रातला मजकूर संपत आला होता आणि शेवटच्या ओळी चिटणीसांनी वाचल्या, बहुत काय लिहिणे तरी तुम्ही सुज्ञ असा विज्ञापना. पत्र वाचून पूर्ण झालं. बाळाजीच्या कपाळावर घामाचे थेंब जमा झाले होते. पण पत्र ऐकून महाराज खुश झाले होते. ते म्हणाले, वाह वाह बाळाजी आवजी, बहुत बहुत उत्तम. आमच्या तर्जुम्यापेक्षा सुद्धा, म्हणजे आम्ही सांगितलेल्या मजकूरापेक्षा सुद्धा तुम्ही कलम केलेला मजकूर अतिउत्तम आहे, मातब्बर आहे. बाळाजीचा चेहरा आनंदाने आणि समाधानाने फुललेला होता, कारण पत्र वाचण्याच्या संकटातून तो निभावला होता. आणि तेवढ्यात महाराज म्हणाले, चिटणीस, तुम्ही खरोखर सुरेख पत्र कलमबद्ध केलंय. तुम्ही नेहमीप्रमाणेच मोत्याच्या एक अक्षरात ते लिहिलं असणार, मला बघू द्या जरा. आता मात्र चिटणीसांच्या चेहऱ्यावर तारांबळ उडाली. आता काय करावं? मशालीचा चेहराही कसमुसा झाला. महाराज आता ह्याला हे पाहून महाराजांच्या लक्षात येऊन ते शिक्षा करणार की काय अशी चिंता त्याच्या चेहऱ्यावर दिसायला लागली. बाळाजी आवजी चिटणीसनं तो कोरा कागद म्हणजे ते पत्र महाराजांच्या हातात दिलं. कोरं पत्र, करकरीत कोरा कागद. महाराजांनी कागद पाहिला, चक्क कोरा, उलटून पाहिला कोरा, सुलटून पाहिला कोराच. महाराजांना हसू आलं. मशालजी मगाशी का हसला हे त्यांना आत्ता लक्षात आलं.
मशालजी आणि बाळाजी आवजी मात्र महाराजांकडे भेदरून पाहत होते. बाळाजी आवजीनं बावरलेल्या मुद्रेनं, ओशाळलेल्या लाज वाटणाऱ्या नजरेनं खाली पाहिलं. महाराजांनी हसऱ्या डोळ्यांनी बाळाजीकडे पाहिलं. ते आसनावरून उठले आणि बाळाजीच्या जवळ जात म्हणाले, चिटणीस, कोरं पत्र वाचलं? बाळाजी लाजेने काळा ठिक्कर पडला आणि म्हणाला, महाराज क्षमा असावी. सबंध दिवस कामाच्या राम रगाड्यात केव्हा निघून गेलं समजलं नाही. पत्र लिहायचं राहून गेलं, चूक झाली, क्षमा असावी. मी आज रात्री लिहिणारच होतो महाराज. चिटणीस, पण न लिहिलेला मजकूर सुद्धा तुम्ही इतक्या कुशलतेने वाचता आहात. वा चिटणीस वा, असं म्हणत महाराज मोकळेपणानं हसले. मशालीच्या मिशांमध्येही हसू लोकावलं. शाब्बास बाळाजी, शाब्बास. तुमच्यासारखी चिटणीसी आम्ही आजपर्यंत पाहिली नाही. जगदंबेनं तुम्हाला आमच्या पदरात घातलं, आम्हाला तुमचा अभिमान वाटतो. दुसऱ्या दिवशी भल्या सकाळी बाळाजी चिटणीस ते कोरं वाचलेलं पत्र आपल्या सुंदर वळणदार अक्षरात व्यवस्थित लिहून महाराजांपुढे सदरेवर त्यांच्या सही शिक्क्यासाठी हजर राहिले. तोच मोरोपंत पेशवे यांनी बाळाजी आवजी चिटणीसांना जवळ बोलवून सांगितलं, चिटणीस, आजपासून आपल्याला पालखीचा मान देण्यात आलेला आहे. म्हणजे आता त्यांना चालत जावं लागणार नव्हतं. ते जेव्हा जिथे कुठे जातील तिथे त्यांच्यासाठी पालखी अरेंज केली गेलेली होती. कृतार्थतेनं बाळाजी आवजी चिटणीसांचे डोळे पाणावले. ही गोष्ट जेवढी बाळाजी आवजी चिटणीसांची आहे तेवढीच ती महाराजांची आहे, आणि जेवढी ती महाराजांची आहे तेवढीच ती बाळाजी आवजी चिटणीसांची आहे. मी तुम्हाला म्हणलं तसं बाळाजी आवजी चिटणीसांसारखे वेगवेगळी टॅलेंट्स असलेले सहकारी शिवाजी महाराजांनी वेचून गोळा केले होते, त्यांना धरून ठेवलं होतं, त्यांना सांभाळलं होतं आणि त्यांच्यावर प्रेम केलं होतं. या अशा वेगवेगळ्या पद्धतीने पराक्रम गाजवणाऱ्या, आपली हुशारी, आपलं कौशल्य स्वराज्यासाठी पणाला लावणाऱ्या सहकाऱ्यांमुळे महाराज शिवाजी महाराज झाले आणि हिरो झाले. बाळाजी आवजी चिटणीसांची ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी अशी गोष्ट आहे. हजरजबाबीपणा, आपल्या कामाशी एकनिष्ठता आणि चुकीबद्दल असलेला अपराधी भाव मनात ठेवूनही चूक झाली म्हणून गडबडून न जाता जे करायचं आहे त्या उद्दिष्टाशी, त्या उद्देशाशी अत्यंत प्रामाणिक असल्यानंतर काय घडतं याचं हे एक उत्तम उदाहरण. अशी माणसं, असे लोक होते म्हणून स्वराज्य स्थापन झालं. धन्यवाद.